आपल्या पाल्यासाठी स्पर्धा परीक्षांची भक्कम तयारी करायची आहे का? I I T, NEET, medical, N D A सारख्या मोठ्या स्पर्धा परीक्षांची तयारी योग्य वयात सुरू होणं खूप महत्त्वाचं असतं. म्हणूनच कोपरगावमध्ये इयत्ता सहावीपासून मजबूत पाया घालणारा एकमेव foundation class A K science foundation academy. गेल्या दहा वर्षांचा यशस्वी अनुभव, अनेक विद्यार्थ्यांची I I T व मेडिकलमध्ये निवड. कोपरगावमधील ओरिजिनल फाउंडेशन कोर्स कंडक्ट करणारा एकमेव क्लास. नवीन बॅचेस एक मार्चपासून सुरू. लिमिटेड सीट्स, आजच प्रवेश निश्चित करा. संपर्क सत्याऐंशी सहासष्ट छप्पन्न शून्य शून्य त्र्याऐंशी. A K science foundation academy, Kopargaon.
Kopargaon शहरामध्ये आज सोमवारी दुपारच्या सुमारास कोपरगाव नगर परिषदेच्या वतीने कोपरगाव शहरातील मुख्य रस्त्यावर आलेले जे अतिक्रमण आहे ते काढण्यास सुरुवात करण्यात आलेली आहे. जे अतिक्रमण नागरिकांच्या वतीने जे फुटपाथवर करण्यात आलेले होते त्यांना समज देण्यात येत आहे आणि अचानकपणे ही अतिक्रमण मोहीम सुरू करण्यात आलेली आहे. यावर काय म्हणणं आहे नगरपालिका अधिकारी यांचं आपण जाणून घेऊया. या ठिकाणी अतिक्रमण मोहिमेचे जे अधिकारी आहेत ते आपण पाहू शकता दृश्यामध्ये, जे नागरिकांना ज्या सूचना आहेत ते या ठिकाणी देताना दिसून येत आहेत. आणि जे कोपरगाव शहरातील गोदावरी कोपरगाव शहरातील गोदावरी नदी ते अण्णाभाऊ साठे पुतळा या मुख्य रस्त्यावरील तसेच विविध रस्त्यावरील अतिक्रमणे त्यांच्या वतीने काढण्यात येणार असल्याचं सांगण्यात येत आहे. आपण त्यांच्याशी विचारूया. मॅडम, नेमकं जे अतिक्रमण मोहीम सुरू करण्यात आलेली आहे काय सांगाल अचानकपणे?
No comment.
Madam, काय सांगाल अचानकपणे जे अतिक्रमण मोहीम चालू करण्यात आलेली, नागरिकांना काय सूचना करणार?
जे सार्वजनिक रस्त्याच्या मध्ये अतिक्रमण आहे तेवढं ज्या ज्यांच्या गाड्या वगैरे असतील त्यांनी त्या काढून घ्यायच्या, त्याच्यामुळे रहदारीचा अडथळा होतो.
कुठल्या रस्त्यावरील अतिक्रमण काढण्यात येणार आहे?
साईड गाडी तर शहरातले सगळे मुख्य रस्ते.
आता ही कारवाई सुरू करण्यात आलेली आहे, जिल्हाधिकारी येणार आहे अशी माहिती कळते, त्या अनुषंगाने ही करण्यात येत आहे.
नाही, election नंतर कारवाई वीकली सुरू होणारच होती, तर आमची सगळं अतिक्रमण समिती गठीत झाली, त्याच्यानंतर ही कारवाई आजपासून चालू झाली.
कशा प्रकारे ही सुरुवात असणार आहे, काय म्हणजे कोणाकोणाला तुम्ही सांगणार आहे, कुठले कुठले अतिक्रमण काढण्यात येणार आहे?
जे रस्त्याच्या मध्ये रहदारीचा अडथळा येतोय तेवढं सगळं.
दरम्यान सदर अतिक्रमण मोहिमेबाबत या ठिकाणी रोष व्यक्त करण्यात येत आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता सामाजिक कार्यकर्ते आहेत भरत मोरे,
त्यांच्या गाड्याला चाक आहेत.
भरत मोरेजी
अशा प्रकारे जर अतिक्रमण
भरत मोरेजी या, या ठिकाणी अतिक्रमणाची मोहीम चालू करण्यात आली नगरपालिकेच्या वतीने, काय सांगाल?
अतिक्रमणची मोहीम ही विनाकारण इथं कोपरगाव शहरामध्ये राबवल्या जाते. मी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने विरोध करतो. अहो, प्रशासकीय राज असताना या ठिकाणी अतिक्रमण काढलं गेलं.
त्यावेळेस कोपरगावचा छोटा मोठा व्यापारी त्याचा वाटोळा केला, देशोधडीला लावलं. आणि आज जे सत्ताधारी ज्यांनी मोठमोठे अजेंडे काढले, आम्ही निवडून आल्यानंतर जे अतिक्रमणमध्ये विस्थापित झाले त्यांना प्रस्थापित करू, त्यांच्यासाठी खोका शॉप करू, त्यांच्यासाठी सिमेंटचे गाळे करू. आता तर उलट झालं.
आज या ठिकाणी त्यांच्या वतीने सांगण्यात येत आहे, जे रस्ते मुख्य रस्त्यावरील जे रहदारीला अडथळे होणारे कायमस्वरूपी केलेले अतिक्रमण आम्ही काढतोय, त्यांना सूचना देतोय, याबद्दल काय म्हणा?
हे फक्त तोंडाला पानं पुसले जातील. याच्या पहिले रहदारीला अडचण नव्हती का कालपर्यंत? आज कशी रहदारीला अडचण झाली? जर व्यवस्थित नियोजन नगरपालिकेने जर केलं, जे सत्ताधारी आता त्यांनी बसून जर व्यवस्थित नियोजन केलं तर प्रत्येक रस्त्याच्या कडेला असणारा व्यापारी त्याचं जर नियोजन झालं तर रहदारीला सुद्धा अडचण होणार नाही. आणि कोपरगाव शहराचं वैभव जे छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांनी टिकून धरलंय ना, त्याची सुद्धा टीचवर पोटाची खळगी भरवलो.
तुमचं यावर काय मत आहे? काय केलं पाहिजे नगरपालिकेने? जे अतिक्रमण वाढत आहेत ते तसे ठेवले पाहिजे का काढले पाहिजे का? याच्यावर काय सोल्युशन काय असणार तुमचं?
अतिक्रमणाच्या बाबतीत उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचा सुद्धा विरोध आहे, पण नियोजनबद्ध जर ह्या लोकांना छोटे छोटे खोका शॉप दिलेत, या लोकांचं व्यवस्थित जर यांना प्रस्थापित केलं नियोजनबद्ध, त्यांना भेटून मागचे जे परमनंट दुकानदार आहेत त्यांना भेटून व्यवस्थित नियोजन केलं तर अतिक्रमणाचा विषय येत नाही. त्यामुळे रहदारीला पण अडचण होत नाही. दोन्ही व्यापारी खुश राहतात, जे नगरपालिकेला कर भरतात आणि जे नगर जे या कर भरणाऱ्यांच्या पुढे छोटासा स्टॉल लावतील त्यांनी जर रस्त्याच्या कडेला जर त्यांना घेतलं व्यवस्थित नियोजन होईल, अतिक्रमण होण्याचा विषय येत नाही.
या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते यांनी देखील जे अतिक्रमण आहे ते अचानकपणे कसं काय काढण्यात आलं आणि ते त्यांना फोकस शॉप बांधून द्या अशी मागणी त्यांच्या वतीने होत आहे. जे दरम्यान या ठिकाणी काही सामाजिक कार्यकर्त्यांकडनं वाद होताना दिसत आहे, आपण दृश्यामध्ये पाहू शकता.
कसं काय बांधलं तुम्ही? इकडे, इकडे, इकडे. बांधलेली बिल्डिंग. हा, गोरगरिबाला त्रास देता तुम्ही. हा? नोटीस नाही, काही नाही, झाले तुम्ही दुकानं काढायला.
इकडे या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते आणि अधिकाऱ्यांमध्ये थोडीशी तू तू मैं मैं होताना दिसत आहे, आपण दृश्यामध्ये पाहू शकता.
अतिक्रमणामध्ये नाही बिल्डिंग. विशाल भाऊ, माणसं बोला ना, घ्या ना गाड्या काढून.
दरम्यान जे रस्त्यामध्ये जे अडथळे होत असतात ते अतिक्रमण या ठिकाणी नगर परिषदेच्या वतीने आज रोजी काढण्यात येत आहे. दुपारपासून या कारवाईला सुरुवात झालेली आहे. सोमवारचा बाजार असताना देखील ही कारवाई अचानकपणे का करण्यात आली असा देखील सवाल नागरिकांमधून विचारण्यात येत आहे. जे अतिक्रमण आहे नगर परि परिषदेच्या वतीने यापूर्वी काढण्यात आलेले आहे, मात्र आतापर्यंत पुन्हा पुन्हा तेच तेच अतिक्रमण पुढे येत असतात किंवा ते होत असतात असं नगर परि नगर परिषदेच्या वतीने सांगण्यात येतं. मात्र यावर कायमस्वरूपी तोडगा काढणे हे गरजेचे बनले आहे. nirbhid kopargaon news साठी योगेश डोके, kopargaon.
बरोबर, ऐका एक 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 मिनिट मॅडम, मी तुम्हाला स्टॉप, मी शिव एक मिनिट माझा तो ऐका.
त्यावेळेस तेवढा अडथळा होतोय. तुम्ही सरांशी बोलून घ्या ना. सर मला जो आदेश देतील तो मी फॉलो करतो. हो ना, सरांचा मला फोन येऊ द्या. मी सरां सर जसं सांगतील मी तसं करतो.
मी काय सांगतो तुम्हाला, आपण कोणासाठी करतोय? जनतेला. आता आपण अं, याच्यात आहे, सत्तेमध्ये. आपलं म्हणणं असं आहे, याचं निगेटिव्ह जर फेक गेलं तर आपल्याला ते त्रास होतो. माझं एक म्हणणं होतं, शिवसाहेबांना मी ते सांगितलं की या लोकांना एकदा सगळ्यांना मिटिंग घ्या, यांना थोडं समजून सांगा. जर त्यांनी ऐकलं तर ठीक आहे, नाही ऐकलं तर काढू.
सांगितलं याच्यापूर्वी, याच्यापूर्वी सांगितलं.
काय होतंय
ही पहिली मोहीम नाही, तिसरी मोहीम मी आल्यानंतरची.
हो भाई, आपल्याला बोललेलं आहे कधी?
मध्ये पण एक दिवस सकाळी सकाळी, हो, मध्ये एक दिवस अं, तारीख पण असेल माझ्याकडे की मध्ये पण एकदम मागची अतिक्रमण मोहीम झाली, मध्ये पण एकदा मोहीम झाली,
आपल्याला बोललेलं आहे का? काढलेली यांना सा- भाई आपल्याला सांगितलेलं आहे सगळ्यांना.
पाठीमाग आलं होतं मग अख्ख्या गावात तेव्हा काढलेलं होतं.
नाही, पण त्याच्यानं आपल्याला सांगितलं होतं ना.
त्याच्यानंतर पण एकदा सांगितलेलं आहे. हो, तेव्हा सांगितलं की पुन्हा लावू नका.
हे आता अचानक आलं त्याच्यामुळे काढून घेऊन राहिलो आपण.
पहिल्या वेळेसच्या दंडाच्या पावत्या आहेत त्यांच्या आमच्याकडे. आता किती वेळा सांगायचं? उद्या सकाळी जेसीबी जेसीबी आता गर्दीचा टाईम म्हणून बोलवले. उद्या कलेक्टर साहेबांचा दौरा आहे, त्याच्यात जेवढं पण पुढे असेल सगळ्यांचं जाईल, त्याच्यात ते पण जाईल. तुम्हाला खोलायचं असेल तुम्ही आज दिवसभरात खोलून घ्या. सकाळी मी सांगणार नाही, उद्या ते जाईल. ते काय होईल, एक पत्रा खोलायचं तुमचे दोन पत्राचे नुकसान होईल. आणि हे उचला आता, नाही तर जमा होईल. बोलून घ्या ना, एक ट्रॅक्टर बोलवा. हे पण आतमध्ये हे तुमच्या आतमध्ये सरकवून घ्या. तर उद्या सकाळी जेसीबी आला तर या सगळ्या शटरचं नुकसान होईल उगाच. तुमच्या तुमच्या हातात घेऊन टाका आतमध्ये. हे जे पुढे वाढवलेलं आहे ना सगळं, पाचशे रुपये दंड लावा त्याला आणि मग ते त्याला सोडा. त्याने जर सील तोडला तर त्याच्यावर गुन्हा दाखल करा. ठीक आहे, एकाचा नाही, एका याच्यावर पाचशे रुपये, दोन तीन गाड्यांची जागा तो बरोबर घेतो बरं.
मागच्या वर्षी पाचशे रुपये दंड केला त्यांना.
आणि हे दुसरी तिसरी वेळ, दुसऱ्या वेळेस असं तर दुसऱ्या वेळेस फाईन मारा त्यांना.
तुम्हाला किती वेळा सांगितले?
ठीक आहे, मागच्या वेळेस त्यांना पाचशे रुपये लावा, त्यांच्या एका ड्रमाचं पाचशे आता घ्याल.
तुम्हाला किती वेळा सांगितलं? तुमच्या बाहेर रस्त्यावर गाड्या लागतात, मोटरसायकल रस्ता लागतं, गिऱ्हाईक रस्त्यावर उभं राहा तुमचं.
अतिक्रमण
परत निघालं.
हम्म.
सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था. ठेवी चारशे एक कोटी, कर्ज दोनशे चोपन्न कोटी, एकूण व्यवसाय सहाशे पंचावन्न कोटी. सोने तारण कर्ज, लॉकर सुविधा, मोबाईल बँकिंग सुविधा, सुलभ कर्ज वितरण, मोबाईल कलेक्शन आदी सुविधांसह विनम्र व तत्पर सेवा. महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था Kopargaon.